असं म्हणतात ना, वृक्षो रक्षती रक्षितः. झाडाला तुम्ही पाच वर्ष जगवा, झाड तुम्हाला कायमचं जगवेल. आपल्या आजूबाजूला एखादा पक्षी गातोय, आपल्याला ते खूप आवडतं. परंतु आपल्याला कळत नाही की हा पक्षी कोण आहे.
कोण?
आजकाल आपण सगळे शिकार आहोत अ, वाढलेल्या टेम्परेचरचे.
टेम्परेचर.
सीझन बदललेत. आपण आता मे महिन्यात पाऊस बघतोय.
पाऊस बघतोय.
अ, भूमीतनं, जमिनीतनं, आसपासमधनं जे काही वा तापमान किंवा जे काही उष्णता निर्माण होती, ती उष्णता काय होतं की कार्बन डायऑक्साईड मॉलिक्यूल धरून ठेवतात. ती रिलीज करत नाही.
तुम्ही म्हणले झाडाचा प्रकार आणि ते लावतात कुठं याच्यावर पण ठरतं का, की किती फायदा होऊ शकतो इकोसिस्टमला?
मी विसाव्या मजल्यावर जर राहत असेल कोणी, तर तो त्याच्या खिडकीत एखादं रोपटं लावतो. का? तर ती इनहेरंट आपल्या आतमध्ये आहे. पर्यावरण आपल्या आतमध्येच आहे. म्हणून आपण आपल्या खिडकीमध्ये एखादं छोटंसं रोप लावतो. प्रत्येक झाड हे एक इकोसिस्टम आहे, ज्याच्यामध्ये अगदी छोटे कीटक, मधुमाशा, पक्षी, फुलपाखरं, प्राणी, सरडे, स्क्विरल्स झाडांच्या रूपात भूमीवर आच्छादन होतं.
एका झाडावर पक्षी वर.
आता भूमी उघडी पडली. दुसरी गोष्ट म्हणजे पानांमध्ये सुद्धा एक थोडासा अ, द्रवाचा अंश असल्यामुळे तिथे गारवा असायचा. मग ती पूर्ण कॅनॉपी, ते पूर्ण गा एक झाडाचं ते आच्छादन, ते एक प्रकारचा एक थोडा ओलावाच तयार करून ठेवायचं. तेवढी एक ओली छत्रीच होती ती. बिल्डिंगा बांधताना दहा झाडं लावा, मग आम्ही तुम्हाला परमिशन देतो.
हां, हां.
तर ती खरोखर झाडं लागलीत का?
ते बघा.
आणि ती तुम्ही ऑडिट करणार का पुढची दहा वर्ष?